नमस्कार. दिंडोरी मतदारसंघातील खासदार कसा असावा, त्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत, येवला तालुक्यातील नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आमच्याकडं अपेक्षा असं आहे, प्रत्येकाच्या शेतीचा प्रश्न सुटला पाहिजे, प्रत्येकाच्या समस्या, पाणी योजना, रोजगार मिळाला पाहिजे आणि जे काही सरकारी कामं आहे ते योजना आमच्यापर्यंत त्याचा लाभ मिळावा. ही आमची नवीन खासदार असा तरुण तरफदार पाहिजे. त्यांनी जनतेची समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सदर मतदाराच्या पाठीशी उभे राहावे.
नवीन येणार आहेत, या खासदाराबद्दल आपलं काय मनोगत आहे?
नवीन खासदार येईल त्यासाठी भरपूर सुविधा त्यांनी काढू शकतात, कारण गावोगावी पाण्याची सुविधा पाहिजे, गावोगावी शेतकऱ्याच्या सुविधा पाहिजे. शेतकऱ्याला जे खादी वगैरे सगळ्या काही भरपूर महाग दर घ्यावं लागतं आणि मालाला काही किंमत नसते, त्याच्यामुळे त्यांना खूप फजिती होती आणि वर्षभर त्यांना काढावं लागतं, मुलाबाळाचे संगोपन करावं लागतं, शाळेचे सगळं काही करावं लागतं. त्यासाठी त्यांनी काहीतरी करावं.
काय अपेक्षा आहे तुम्हाला?
जो नवीन खासदार होईल त्याच्याकडून आमच्या अपेक्षा भरपूर आहे. आम्हाला प्रत्येक गोष्टीच्या अडचणी आलेल्या आहे. शेतीच्या बाबतीत बाजारभाव आणि निर्यात बंदी याच्यामुळे आमचे लोक वैतागून गेलेले आहे. दुसरा प्रकार, आमच्या मुलांचा विकास होईना, शिक्षण करता येईना, त्याच्यामुळं बऱ्याचशा अडचणी येऊन राहिले. तर हा प्रसंग त्यांनी सोडावा आणि जनतेला किंवा नवीन लोकांना चांगले दिवस आम्हाला.
खासदार आले.
नवीन खासदार आल्यावर आमचे सगळे जनतेचे कामं सोडवले पाहिजे आणि शेतकऱ्याचे बी कांदा पूर्ण यांना भाव मिळाला पाहिजे. परत शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. गरिबाचे प्रश्न सुटले पाहिजे. कोणावर अन्याय नको व्हायला पाहिजे. हो, लहान मोठ्याची समस्या सोडवायला पाहिजे शासनानं. कुठलंही शासन येऊ आपल्याला त्याच्याशी काही घेणं घेणं.
मतदारसंघातील खासदार कसा असावे या प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठी आपण आलेलो आहेत मुखेड, येवला तालुक्यातील मुखेड येथे. चला आपण बघूया प्रतिक्रिया काय आहे नागरिकांच्या. कोणी नवीन खासदार निवडून येईल त्यांच्याकडून तुमच्या काय काय अपेक्षा आहेत?
आम्ही ग्रामीण भागातील सर्व शेतकरी, निवडून कोण येईल हा प्रश्न जर त्याने माझा केला तो जर असेल तर ते आम्ही सांगू शकत नाही कोण येईल. पण जो कोणी निवडून येईल त्याची अपेक्षा आमची शेतकऱ्याची म्हणा, जो मतदार आहे त्याची ही अपेक्षा असते का हा काहीतरी विकास करेल.
तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही सर्व शेतकरी वर्ग आहे, आमची ही अपेक्षा आहे का खरोखर त्यांनी शेतकऱ्याचा विचार करून तो प्रश्न मार्गस्थ लावला पाहिजे. थोडक्यात जर सांगायचं ठरलं तर शेतीमाल पिकवण्यासाठी जो कच्चा माल घ्यावा लागतो तो प्रत्येक माल व्यापाऱ्याकडून त्याच्या रेटने घ्यावा लागतो. प्रत्येक माल, इव्हन डिझेलपासून जी सुरुवात होईल तर फार तयार करेपर्यंत लागणारा प्रत्येक माल त्याच्या रेटने घ्यावा लागतो. आणि शेतकऱ्याकडे जो तयार माल होईल तो त्याला त्या व्यापाऱ्याच्या रेटने विकावा लागतो, तो त्याचा मालाची किंमत ठरवू शकत नाही. हे आमचं दुर्दैव आहे आणि ही बाजू त्यांनी तिथपर्यंत मांडली पाहिजे. शेतकऱ्याची काय दुर्दशा चाललेली आहे बा, का आज डिझेलचे रेट काय झाले, आज तुमच्या हार्डवेअरमधले सगळे मटेरियलचे रेट काय झाले आणि खताचे रेट काय झाले. म्हणजे कच्चा माल जो शेती पिकवण्यासाठी जो लागतो त्याचे भाव गगनाला भेटलेले. आणि जेव्हा प्रोडक्शन होऊन तयार माल तयार होतो शेतकऱ्याकडं तेव्हा त्याच्या मालाला कवडी मोल किंमत आहे. वाईट हे वाटतं का जेव्हा 300 रुपये किलो क्विंटल कांदा विकतो तेव्हा एकही तिथं तुमच्यातला माणूस तिथं पोहोचत नाही. ना तुमचे लोक पोहोचतात, ना कोणी अधिकारी वर्ग पोहोचतात, ना कोणी तुमचे सरकारचे लोक पोहोचतात. पण जेव्हा कांदा काहीतरी एखादा 30 रुपये किलो जर विकायला लागला तर फटकन तिथं लगेच समिती नेमल्या जाते, तिथं लगेच विचार केला जातो खूप महागाई भडकली. आजपर्यंत असं कोणतं रेकॉर्ड आहे की ज्यांनी कांदा खाल्ला नाही तो मेला? ज्याला परवडत नसेल त्यांनी तो खाऊ नये, पण तिथं मात्र विनाकारणमध्ये अडथळा निर्माण करू नये. कारण कांदा एक नगदी पीक झालेले आहे. सफरचंद 150 रुपये किलो आहे, ज्याला लागतं तोच घेतो. तिथं असं काही नाही का त्यांनी घेतलंच पाहिजे. आणि कांदा सुद्धा असा आहे की काही लोक खातच नाही, मग तिथे ते लोक काही मेले नाही, ज्याला परवडत नाही त्यांनी खाऊ नये. आणि जर असा कोणी शेतकरी नाही, अशा माणूस नाही आहे तो दिवसभरामध्ये 5 किलो कांदे खातो, 150 रुपयाचे कांदे खातो असं काही नाही. 1 किलो कांदा घेतला तर नवरा बायकोला हप्ताभर पुरवतो, पण तेच काका त्या आणि त्यांना 80,000 रुपये पगार राहतो. दुर्दैव एवढंच आहे की बा शेतीमालाला आम्ही पिकवतो, आम्हाला भाव नाही. आणि आम्ही जेव्हा आमचा माल घेऊन जातो तो मातीमाल जेव्हा विकतो तेव्हा आमचा काही तिथं ना खासदार पोहोचतो, ना आमदार पोहोचतो, ना कोणी अधिकारी पोहोचतो, ना तुमच्यासारखे लोक तिथं पोहोचतात. आणि थोडीशी महागाई भडकली ताबडतोब अन्याय तयार केला जातो. ज्यांनी आवाज उठवला की तिथं लगेच तो तिथं टार्गेट बनवला जातो. हे आमचं दुर्दैव आहे. तर येणाऱ्याकडून आमची ही अपेक्षा आहे तर त्यांनी जे आहे ना योग्य मालाला योग्य भाव दिला पाहिजे. उदाहरणार्थ गहू आहे, गव्हाला जर 3000 रुपये जर क्विंटल भाव दिला तर ज्याला गहू पिकवायची तोच गहू पिकवेल, कारण तिची इच्छा जरी का तिथं दुसरं पिकवायचं, ती जमीन जर गव्हाच्या लायक असेल तर तो गहूच घेऊ शकतो, तो तिथं स्ट्रॉबेरी आणू शकत नाही. त्याची स्ट्रॉबेरीची अपेक्षा करण्यात काही अर्थ नाही. कांद्याला जो भाव आहे, सुरुवातीला कांदा जेव्हा निघतो एप्रिलमध्ये, मार्चमध्ये, तेव्हा त्या कांद्याला 3000 रुपये भाव मिळणं म्हणजे काही विशेष गोष्ट नाही. 30 रुपये किलो काही विशेष गोष्ट नाही आहे. त्याच्यानंतर आणखी प्रत्येक महिन्याने 1-1 हजार रुपये जर कांद्याला वाढला तर डिसेंबरमध्ये 10,000 रुपये जरी कांदा विकला तर मला वाटतं 2% शेतकरी फक्त कांदा राहतो. तो 10,000 रुपयाचा कांद्याचा भाव तो मात्र केंद्रापर्यंत पोहोचतो, 10,000 विकला, 10,000 विकला. पण जेव्हा अगोदर 3,300 रुपये किलोने विकला होता, 30 पैसे किलो, तेव्हा त्याचा कोणी विचार केला नाही. आज माती जर घ्यायला गेली, रांगोळी म्हणजे काय, त्याच्यात फक्त कलर टाकून मातीची, ती माती तुमची 20 रुपये किलो आहे आणि शेतीमालाला आज तुमच्या 10 रुपये किलो भाव नाही.
हे आमचं दुर्दैव आहे. तर ही अपेक्षा आहे की शेतकऱ्याचा कळवळा करणारं सरकार पाहिजे. कारण याचं कारण असं आहे की सरकार काही देत नाही आणि आम्हाला कोणाला अपेक्षा पण नाही. कर्जमाफीची आणि हे 2000 रुपयाची लालूच, हे पुतना मावशीचं जे प्रेम आहे ना, छातीला लावायचं आणि दूध नाही पाजायचं, त्याची आम्हाला कुठली गरज नाही. आमच्या मालाला योग्य भाव मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि जेव्हा शेतकऱ्याला योग्य भाव मिळत होता ना, तेव्हा नोकरीचा सुद्धा विचार तो करत नव्हता. आज कुठेच परवडत नाही. 100 एकरावाल्याच्या जमिनीला सुद्धा आज मुलाला मुलगी द्यायला तयार नाही. आणि शिपाई जो आहे ना, त्याला मात्र गर्दीवर गर्दी, माझी मुलगी करते. हे दुर्दैव आहे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये.
निवडून येईल खासदार, त्यांच्याकडून तुमच्या काय काय अपेक्षा आहेत?
त्यांनी व्यवस्थित आमचा पहिला मुद्दा शेतकऱ्यांचा हा मांडावा. कोणताही लोकप्रतिनिधी निवडून येईल, त्यांना एवढंच मत का शेतकऱ्यांचा कांद्याचा प्रश्न हा वर मांडलाच पाहिजे. कारण तिने जर तो आमचा प्रश्न नाही मांडला तर मग आम्ही आता इकडून मागं तर मतदान केलं, तिने काय आमचा प्रश्न वर मांडेल नाही. कारण मधून अजून किती वेळा निर्यात चालू झाली, बंद झाली, त्याचे काय आम्हाला फायदे झाले नाही. आता बी तिने निर्यात चालू केली अशी म्हणत्या, पण मग अजून काय त्याचा फरक काय जाणवणार अजून शेतकऱ्यांना. त्याच्यामुळं तिने आमच्या शेतकऱ्यांचं लक्ष द्यावं फार गरजेचं आहे.
जो कोणी नवीन खासदार येईल त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
शेती मालाला योग्य भाव द्यावा त्यांनी, व्यवस्थित.
जो कोणी खासदार निवडून येईल त्यांच्याकडून, नवीन खासदारकडून आपली काय काय अपेक्षा आहे? जो कोणी नवीन खासदार येईल त्यापासून आपल्याला काय काय अपेक्षा आहे?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सर, भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि शेतकऱ्यांना पहिली पसंती त्यांनी दिली पाहिजे. आणि जो आपला शेतीमालाला जो GST लावलेला आहे तो GST कमी केला पाहिजे. आणि आमच्यासारखा तरुण वर्ग आहे त्यांच्यासाठी आरक्षण खूप महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे. आम्ही BA कोणी BCom झालेले मुलं आहे, आज आम्ही शेती करतोय. आणि जनरल कास्ट म्हणलं इतर कास्टवाल्यांचं कसं असतं सर, त्यांचं कमी टक्केवारी त्यांचे ॲडमिशन होऊन जातात. आणि आमच्या 95-96% मराठा वर्गाचे जे आहे मुलं आज त्यांना या अपेक्षेमुळे कुठे शिकता येत नाही. आणि जो कोणी आता उमेदवार निवडून येणार आहे, आमची एवढीच अपेक्षा आहे का त्यांनी एक मराठा आरक्षण हा जो मुद्दा आहे 10 वर्षातून चाललेला आहे, तो एक प्रश्न सॉल्व्ह केला पाहिजे. त्याच पाठोपाठ आज जे आपले कृषीप्रधान देश आहे, शेतीमालाला भाव दिला पाहिजे आणि कांद्याचे प्रश्न मांडणारा आणि चांगला होतकरू खासदार हा सगळ्यांनी निवडून दिलेला पाहिजे. आणि आमचं एकंदर मत जर असं झालं तर कोणी निवडून येऊ, पण आमचे शेतकऱ्यांचे आणि युवा पिढीचे जे प्रश्न आहे ते त्यांनी संसदेत मांडलेले पाहिजे आणि योग्य ते रीतीने बोलले तर आमचं काही हरकत नाही. कोणताही उमेदवार आम्ही जो आम्हाला योग्य वाटेल तो आम्ही उमेदवार निवडून देऊ.
काय वाटतो आपल्याला, तो खासदार कसा असावा?
काय ते मुलींना जसं सवलत दिली तशी मुलांना पण असं.
शिक्षणासाठी सवलत दिली पाहिजे असं म्हणायचं. ठीक आहे.